नमस्कार, आपण पाहतात इंडिया लाईव्ह ट्वेंटी फोर. मी प्रणव भांबरे आपलं या ठिकाणी स्वागत करतोय. घेऊन आलोय आजच्या बातम्या. करूया बातम्यांची सुरुवात.
महावितरणच्या गलथान कारभारामुळे करमाळा तालुक्यातील पोंधवडी येथील शेतकरी बाबुराव दगडू कोंडगिले यांच्या पोंधवडी उमरड शिवेवर उमरड हद्दीत असलेल्या शेतात अकरा महिने सांभाळलेला दोन एकर ऊस महावितरणाच्या डीपीवर झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झाला. महावितरणने पंचनाम्याचे सोपस्कार पार पाडले असले तरी तलाठी या ठिकाणी फिरकले देखील नाहीत.
अ, नाव सांगा तुमचं.
नामदेव बाबुराव कोडलिंगे.
अ, का कशाने जळला ऊस?
हे शॉर्ट सर्किटने जळालेलं आहे.
हे कधी हे जे समोर डीपी दिसतोय त्याच्यावर शॉर्ट सर्किट झालं का कुठं दुसरीकडे झालं?
त्याच्यावर ते शॉर्ट सर्किट आणि ह्या लाईनला पूर्ण शॉर्ट सर्किट नेहमी होते.
मग का तुम्ही ह्याच्या अगोदर काय महावितरणकडे तक्रार केली होती का?
महावितरणकर भरपूर वेळा तक्रार केली, पण ह्याची काय कुणी दखल वगैरे काय घेतलीच नाही.
तक्रार म्हणजे काय सांगितलं तुम्ही, सू सूचना काय दिली होती त्यांना?
त्यांना सांगितलं बाबा इन्सुलेटर जंप टाकत्यात, जाळ होतोय, या ठिकाणी केबल जळतात.
हां,
आता जे जे झालं का त्यावेळेस चांगला तोप उडाल्यासारखा बार झाला आणि पूर्ण त्याच्यातनं जाळ बाहेर पडला आणि आग घेतली.
बरं. मग किती एकर ऊस अ, जळाला तुमचा?
साधारणतः दोन एकरच्या आसपास जळाला ऊस.
बरं, काय अजून ऊसात दुसरं पाईपलाईन ठिबक वगैरे काय केलं होतं का?
त्याच्यामध्ये तीनशे फूट पाईप होती लाईन टाकलेली आणि ड्रीप होतं दोन एकर.
हां, बरं. तर प पंचनामा काय झाला का नाही?
पंचनाम्याला आपण महावितरणला कळवले, ते महावितरणाला लोक आले, पण त्यांनी असं लावले जीवावरती केलं आणि आपले पाहिजे अशी दक्षता वगैरे काय त्यांनी अजून पण घेतलेली नाही.
हां, बरं बरं. तलाठी कृषी अधिकारी कोण आले होते का?
कृषी अधिकारी त्याला तर फोनच लागला नाही आणि तलाट्याला सांगितलं असं झालं बाबासाहेब, तर बाबासाहेब स्वतः मला म्हणजे तुम्ही जेऊरलाच या म्हणले.
बरं.
घटनास्थळी त्यांनी यायला नाकारलं.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बंद असलेल्या बार आणि रेस्टॉरंटला काही अटी शर्तींच्या अधीन राहूनही आस्थापने सुरू करण्यास शासनाने परवानगी दिली होती. मात्र याच परवानगीचा गैरफायदा घेत नवी मुंबईत काही हुक्का पार्लर सुरू आहेत. त्यातील वाशी येथील सतरा प्लाझामध्ये असणाऱ्या कॅफे पाम अटलांटिस या बारवर नवी मुंबई गुन्हे शाखेतर्फे शनिवारी संध्याकाळी धाड टाकून कारवाई करण्यात आली आहे.
तर या पार्टीमध्ये तब्बल दोनशे अकरा जण उपस्थित होते. यामध्ये चोपन्न तरुणी तर एकशे सत्तावन्न तरुणांचा सहभाग होता. राज्यात फक्त पन्नास टक्के क्षमतेने बार व रेस्टॉरंट चालवण्यास परवानगी आहे. त्यात हुक्का पार्लरवर पूर्णतः बंदी असताना देखील अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर गर्दी जमवत हुक्का पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबई गुन्हे शाखेतर्फे बारवर अनधिकृतपणे हुक्का पार्लर चालवणे, क्षमतेपेक्षा जास्त गर्दी जमवणे, पॅन्डेमिक ॲक्टचे उल्लंघन करणे या कलमांसाठी गुन्हा दाखल केला आहे. नवी मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मल्लिकार्जुन पुजारी नामक व्यक्तीने अश्विनी माने या महिलेची लाखो रुपयांची फसवणूक करत स्वतःचे पैसे मागण्यासाठी मल्लिकार्जुन पुजारी यांच्या कोपरखैरणे येथील कार्यालयात गेले असता या व्यक्तीने मला दरवाजा बंद करून मारहाण केली व काय करायचं ते कर, माझ्यावर गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांचा हात आहे असे बोलत दमदाटी केली, असा गंभीर आरोप अश्विनी माने यांनी पत्रकार परिषदेत घेऊन केला आहे. सदर घटनेची कोपरखैरणे पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे. तरी महाराष्ट्र सरकारमधील मुख्य घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या धोकेबाज नेत्यावर कार्यवाही करून मला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी अश्विनी माने या महिलेने पत्रकार परिषदेत मांडली.
काय सांगाल ताई, काय फसवणूक झालेली आहे? कुणी ही फसवणूक केलेली आहे?
मल्लिकार्जुन पुजारी राष्ट्रवादीचा महा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आहे तो. महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आहे राष्ट्रवादीचा. त्या माणसाने, मल्लिकार्जुन पुजारीने, ह्यांनी मला माझी फसवणूक केली आहे. मला ह्यांनी पैशाला फसवलं ते फसवलं, मला बोलवून घेऊन मारलं ऑफिसमध्ये. मारलं ते मारण जल्लादासारखं मारलं मला त्यांनी. पाहिजे केस धरून माझं डोकं आपटलं, माझी साडी निघाली तेही त्याला समजली नाही, तरी त्यानं मला मारलं.
या फसवणुकीमध्ये काय काय तुमचं त्याच्याकडे गहाण आहे?
माझं सोनं आहे, छत्तीस तोळे सोनं आहे, पाच एकर शेती आहे आणि कॅश माझी पाच लाख रुपये आहे.
तुम्ही याच्यासाठी अ, पोलीस स्टेशनमध्ये देखील गेला होता?
मी गेली होती, तक्रार घेतली, स्टेटमेंट दिलं, पण मला एफ आय आर पावती दिली नाही. आणि गेली कशामुळे, लास्ट स्टेजला का गेली मी एवढ्या वर्षानंतर त्याच्या ऑफिसला? कारण माझ्या मुलाचं शिक्षण होतं. दोन फक्त सहा लाखासाठी ऑलरेडी चार लाख परत मी लोन मारले, फक्त दोन लाख राहिले होते, तेवढे मागायला मी गेले असताना त्यांनी मला तू ऑफिसला का आलीस म्हणून त्यांनी मला मारलं.
पोलिसांनी तुम्हाला काय जबाब दिली?
पोलिसांकडे गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी मला म्हणतात, स-, हे घेतल्यानंतर, स्टेटमेंट घेतल्यानंतर की त्याला बोलवतो, सेटलमेंट करा.
कोणत्या अधिकारी?
कसली सेटलमेंट करू? दिदार दिदार स-, पोलीस निरीक्षक आहेत आणि मालवणकर, Koparkhairane police station.
कोणते अधिकारी? कुठलं police station?
किती तारखेला मारहाण झाली?
मारहाण चार तारखेला झाली. चार तारखेला मी पोलीस स्टेशनला गेले, पाचला गेले काल, आज म्हणजे तीन दिवस कंटिन्यू मी पोलीस स्टेशनमध्ये अकरा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत बसून होते.
सहाला.
तुमची ही फसवणूक कधी झालेली आहे?
माझी फसवणूक होऊन आता दहा बारा वर्ष झाली.
दोन हजार आठपासून.
मग तुम्ही आता का त्यांच्याकडे पैसे मागले?
कारण आता मुलाचं लास्ट वर्ष आहे माझ्या, माझ्या मुलाचं करिअर बर्बाद होईल म्हणून मी आता लास्ट अक्षरशः पाया पडत त्याच्या मी गेलेली. त्यांनी पाया पडायच्या ऐवजी माझ्या पाया पाठीवर लात आणि पोटावर लात मारली.
आणि केस धरून मार मार मारली मला.
आता तुमचा पुढचा पवित्रा काय असणार आहे?
माझं मला मला न्याय भेटावा, माझं मला सगळं मिळावं, माझं मला माझं घरी आता आत्ता सध्याला कर्जात आहे. कोरोनामुळे माझ्या नवऱ्याचं काम गेलेलं आहे. मी भाजीच्या धंदे आता सध्या मी भाजीचा धंदा करते. मी माझ्या माझ्या भाजीच्या धंद्यावर मी माझं कर्ज फेडू शकते का?
तुम्ही जो व्यवहार त्यांच्यासोबत केलाय त्याचे काही कागदपत्र तुमच्याकडे आहेत का?
चेक आहेत माझ्याकडे त्यांचे फक्त, बस, बाकी काही नाही माझ्याकडे त्यांचं. हे सगळं गोड बोलून फसवून मुला नवऱ्याला माझ्या नशेचं हे दाखवून हे केलेलं आहे. हे सगळे हे चेक आहेत माझ्याकडे बस. हे बघा, हे बघा, हे बघा.
तुमचं नाव सांगा.
अश्विनी मारुती माने,
आपला मुलगा कुठे शिक्षण घेतो?
यू एसला, अमेरिका. आता सध्या निशिकांतमध्ये प्रॅक्टिससाठी येतो.
हो, ओके.
आपल्या घरचा कार्यकर्त्यांचा राबता उरकून सकाळी इंदापूर तालुक्यातील दौऱ्यावर निघालेले राज्यमंत्री दत्तात्रय भरणे अचानक थांबले. ते का थांबले तर गावातील एका वृद्ध महिलेने भरणे यांना हात केला आणि भरणे अचानक थांबले. त्या वयोवृद्ध महिलेला बरोबर घेऊन गाडीचे सारथ्य करत गावात नेऊन सोडले. राज्यमंत्री असूनही भरणे यांचे पाय जमिनीवर आहेत असे बोलले जाते. त्याचा प्रत्यय आज सकाळी उपस्थितांना आला. कलाबाई श्रीरंग गायकवाड, राहणार अथुर्णे असे या वृद्ध आजीचे नाव आहे. राज्यमंत्री भरणे हे मला खूप माया लावतात. त्यांचा जन्मच माझ्यासमोर झाला आहे. त्यामुळे त्यांनी मला पाहता क्षणी अचानक गाडी उभा करून माझी ख्याली खुशाली विचारली. दवाखान्यासाठी मला दोन हजार रुपये दिले असेही आजीने सांगितले.
अहो, मामाने मला आणलं, दोन हजार दिलं आणि ती मला सारखं माया करतात माझी.
एक मिनिट पण हं. कुठल्या गाडीत बसवलं? मोठी गाडी होती का?
मोठी होते.
पुढं बसवलं तो वय?
पुढेच होतं, मामापाशीच होत.
चालवत कोण होतं गाडी?
मामाच होत.
हां, हां, हां. आता कुठं सोडलं आणून?
गावात मेडिकल पशी.
होय.
हां,
कुठनं कुठं गेलता तुम्ही? त्यांच्या घरी गेलता काय?
त्यांच्याच घरी जातो.
होय.
हां, दिलं की दोन हजार दवाखान्याला.
पैसे दिलं काय? कशाला? बरं, किती वय आहे तुमचं आता?
आता मला काय माहिती बाळा.
बरं बरं बरं. आशीर्वाद दिला काय
होय, दिला की.
मामाला?
अहो, माझ्या देखता जन्म झालाय त्यांचा.
बरं बरं
<laughs> हा.
बरं बरं बरं.
माझं पोर बी त्यांच्या बहिणीच्यात आहे.
सांगोला तालुक्यातील भाजपच्या सोलापूर जिल्हा महिला आघाडीच्या माजी अध्यक्षा श्लेषा कारंडे यांना मारहाण करण्यात आली आहे. महूद येथील तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय पाटील यांनी ही मारहाण केली आहे. दोघांमध्ये जागेचा वाद सुरू आहे, त्यातून ही मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. या प्रकरणी सांगोला पोलीस ठाण्यात तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय पाटील यांच्या विरोधात तक्रार देण्यात आली आहे.
मी श्लेषा शिवदास कारंडे, अ, तंटामुक्त अध्यक्ष महू अ, शंकर अ, संजय शिवाजी पाटील, शंकर शिवाजी पाटील आणि सोन्या पाटील यांनी मला अ, गट नंबर एकोणीस अठ्ठावीसवर माझ्या विरुद्ध तक्रार करते काय म्हणून मारहाण केली आणि अ, काही अवैध धंदे करणारे हे लोक अ, आपल्या ताकदीचा गैरवापर करून अ, तंटामुक्त अध्यक्ष होतात आणि अ, महिलांना मा- मारहाण करतात आणि माझ्या अ, गव विहिरीत विहीर त्यांनी अवैधरित्या बुजवलेली आहे आणि त्याच्या विरुद्ध मी अ, स- अ, अर्ज करते, अ, तक्रारी अर्ज करते म्हणून त्यांनी अ, माझ्या विहीर अ, त्याच्यावर अ, अ, कोर्टाचे स्टे असताना तिथं काही करू नका म्हणून मी सांगायला गेलेले असताना मला त्यांनी जबर मारहाण केली.
वाळवा येथे पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार वीस व एकवीसचा अडतीसावा गळीत हंगामाचा शुभारंभ रविवारी संपन्न झाला. यावेळी माननीय वैभवकाका नायकवडी म्हणाले, दोन हजार एकोणीस ते वीस गळीत हंगामामध्ये केंद्र व राज्य शासनाकडे शासनाने जाहीर केलेला साखर निर्यात अनुदान येणे बाकी आहे. त्यापैकी रुपये बावीस पूर्णांक त्रेसष्ट कोटी, सॉफ्ट लोन व्याज सवलत रुपये दोन पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी व बफर स्टॉक क्लेम येणे रक्कम रुपये पाच पूर्णांक अठरा कोटी अशी एकूण शासनाकडून रुपये तीस पूर्णांक सत्तावन्न कोटी येणे बाकी आहे.
आजच्या बुलेटिनमध्ये इतकंच. घेतोय रजा. धन्यवाद.